नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथा सागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक आठ बघणार आहोत. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोटला राहायला आल्यापासून बरेच लोक त्यांचे भक्त झाले. नित्य भजन पूजन देखील करू लागले. सगळीकडे स्वामींचा जय जयकार होऊ लागला. नगरात आनंदी आनंद झाला. त्या काळी हैदराबादच्या निजामाच्या पदरी राय बहादूर शंकरराव म्हणून कारभारी म्हणजेच दिवाण होते. त्या काळी सहा लाख रुपये उत्पन्न असलेली त्यांची जहांगिरी होती. त्यामुळे सर्व सुखे त्यांच्यासमोर हात जोडून उभी असत. संतती व संपत्ती काहीच कमी नव्हते. पण कर्माची गतीही गहन असते. पूर्वकर्मानुसार व विधिलिखितीनुसार सर्व काही घडत असते. पूर्वकर्मानुबंधाप्रमाणे शंकररावांना एका ब्रह्मसंबंधाने गाठले. संबंध बाधा झाली. बाधा दूर व्हावी म्हणून भरपूर उपाय देखील केले. व्रते अनुष्ठाने केली, दान धर्म केला, पण बाधा काही दूर होईना. त्यामुळे दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खराब व्हायला लागली. शरीर हे अगदी सुकून गेले. अन्न पाणी गोड लागेना, कशातच मन रमेना, कोणतेही भोग विलास नकोसे झाले. दिवस रात्र झोप येईना. आता आपले कसे होणार या काळजीने ते खंगत चालले होते. उत्तम आरोग्य राहावे म्हणून ब्राह्मणांना मोठ्या दक्षिणा देखील दिल्या. त्यांच्याकडून तिळपर्णादी विधी करवले. खूप दानधर्म केले, परंतु काहीच उपयोग झाला नाही. हळूहळू त्यांचे शरीर काळे पडू लागले. संसाराचा व ह्या भवसागराचा त्यांना अगदी कंटाळा आला. नको नको झाले होते. विधी लिखितेप्रमाणे माणसाला आपले भोग हे भोगावेच लागतात. शंकरराव नेहमी विचार करत असत, आपल्याला यातून कोण सोडवेल, या व्याधीतून कोण मुक्त करेल? कोणीतरी देवाची कृपा झाल्याशिवाय हे केवळ अशक्य आहे. मी कोणाला शरण जावे बरे? विचार करता करता त्यांच्या लक्षात आले की भीमा तीरावरील प्रसिद्ध क्षेत्र गाणगापूर हे श्री दत्तात्रयाचे स्थान आहे. तेथे जाऊन श्री दत्त सेवा करावी असे मनात येताच ते ताबडतोब गाणगापूरला आले. स्वतः श्री गुरुचरित्र पारायणास व अनुष्ठानास बसले. अशी सलग तीन महिने सेवा केल्यानंतर एका रात्री त्यांना स्वप्नांत श्री दत्तात्रयांनी दृष्टांत दिला की तू अक्कलकोट येथे जा, तेथे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांची तू सेवा कर, त्या यतिराजांची तू मनोभावे पूजा देखील कर, त्यांच्या आशीर्वादाने तुझी व्याधी ही नक्की बरी होईल. परंतु शंकररावांनी श्री स्वामी समर्थांविषयी यापूर्वी कधीही ऐकले नव्हते. त्यामुळे त्यांनी दृष्टांतावर विश्वास न ठेवताच गाणगापूर येथे राहून दत्तसेवा करायचे ठरवले. पुन्हा अनुष्ठानाला सुरुवात देखील केली.
पुन्हा त्यांना तोच दृष्टांत झाला व अक्कलकोटला जाण्यास सांगितले. वारंवार तोच दृष्टांत होत आहे हे पाहून व मनाशी विचार करून ते लगेच अक्कलकोटला सपत्नीक निघाले. तेथे पोहोचल्यानंतर जिकडे पाहावे तिकडे स्वामी नामाचा गजर होतो आहे. कोठे त्यांच्या चरित्राचे कीर्तन होत आहे. चौका चौकात लोक श्री स्वामींविषयीच बोलत आहेत. कामधंदा असताना सुद्धा स्वामी नामाचा जप चालू आहे. कोणी पूजा द्रव्य घेऊन लगबगीने श्री स्वामींच्या पूजेवस्त निघाला आहे. ह्या सर्व गोष्टी पाहून शंकरराव अगदी भारावून गेले होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आठवा अध्याय येथे समाप्त होतो. तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.